उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात ज्यांनी प्रवेश केला त्यानंतर भाजप असेल, विरोधी पक्षनेते असेल, आरोप अनेक ठिकाणाहून आरोप प्रत्यारोप झाले. अ, अनेक ठिकाणाहून त्यांच्या नावावरती अ, विरोध करण्यात आला की छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला ज्यांनी विरोध केला अशांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात घेतला. ते असे रशीद मामा आपल्या सोबत आहेत. त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली. अनेक आरोपांचं त्यांनी या ठिकाणी खंडन केलेलं आहे, अनेक प्रश्नांना त्यांनी उत्तर दिले. आपण त्यांच्याकडनं सविस्तर जाणून घेऊयात. मामू, नेमका काय विषय आहे? आपल्या नावाला एवढा विरोध का बरं?
आता त्यांनी मुंबईमध्ये केला होता की खान पाहिजे का, महापौर खान पाहिजे का. आता उद्धव ठाकरे साहेब मला खानला पार्टीमध्ये घेतला, त्याला खान स्वतः खान भेटला त्याला मार मार तर माझ्या नावावर इलेक्शन लढत आहे. त्यांच्यापाशी काय नाही, शेतीवाल्याला काय करणार, नोकरीसाठी लोकांना काय करणार, दुसरे कामा काय, त्यांच्यापाशी काय नाही, उद्योग काय आणणार काय ते नाही. फक्त रशीद मामू, रशीद मामू. तर ते माझ्या नावावर पार्टीमध्ये इलेक्शन लढत आहे, त्याच्या दुसरं काही नाही.
भाजप तुमच्या नावाचा वापर करून
ते तुम्ही सांगा, सगळे सगळे पत्रकार मला सांगते मामू तुमच्यावर इलेक्शन चालू आहे. मी मराठा आंदोलनचा साथी, गणेश महासंघमध्ये मी होतो, सगळ्या ठिकाणी मी होतो, तर त्याच्यामध्ये काही नाही. परंतु उद्धव ठाकरे साहेबांनी मला घेतले आणि मी त्याच्यामध्ये गेलो म्हणून त्याला राग आला.
बरं, आपलं ठीक आहे, अं, विरोधकांचं ठीक आहे, पण आपल्याच पक्षातून चंद्रकांत खैरे यांनी विरोध केला होता, हे उघडपणे झालं होतं.
सगळे पक्ष, सग-, पूर्ण पार्टीमध्ये एकच माणूस होते खैरे साहेब, तर त्यांचा आमचं थोडासा आहे इलेक्शनचा, ते आम्ही काढून घेऊ त्यांच्याशी. काय
त्यांचं म्हणणं आहे आपला प्रवेश झाला त्यावेळी त्यांना त्याची कल्पना देण्यात आली, पक्षाचे ज्येष्ठ नेते ते आहेत.
तर ते आहे, ते मला माहिती नाही ना, ते मला काही माहिती, मी जेव्हा गेलो त्यांना तिकडे माहिती आहे, मला काय हा, होणार ना का, होऊन जातं.
त्यांचा राग तुम्ही दूर करणार आहात?
आता सांगा तुम्ही कोणत्या घरामध्ये भावा भावाचा नवरा बायकोचा भाव होत नाही का? रोज रोज थोडी तलाक देतात लोकांना, भेटून जात, त्याचा आम्ही राग काढून घेतो. काय बात नाही.
हे होते रशीद मामू, यांनी आज अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली. त्यांच्याशी आपण आज संवाद साधलाय.